नमस्कार, मी विश्वजित, तुम्हा सर्वांचं बखर लाईव्हमध्ये मी मनापासून स्वागत करतो. मंडळी, पुण्यात गुन्हेगारी नवीन राहिलेली नाहीये. पुण्याच्या प्रत्येक पेठांमध्ये हा रक्तरंजित इतिहास दडलेला आहे आणि तो इतिहास आजही आपल्याला पुण्याच्या भर रस्त्यांवरती पाहायला मिळतो. प्रत्यक्षामध्ये आपल्याला रस्त्यांवरती तरुणांचे मृतदेह पडलेले पाहायला मिळत आहेत. पुणे शहरामध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून गुन्हेगारीचं सध्या जाळं इतकं मोठ्या प्रमाणावरती वाढलेलं आहे. या सगळ्यांमध्ये पुणे शहराचं नाव अक्षरशः बदनाम होत आहे. या सगळ्यांमध्ये जर पाहिलं तर पुणे शहरात एक वेगळाच पॅटर्न सध्या उदयास येतोय. हा पॅटर्न जो आहे तो संपूर्ण पुणे शहराला हादरवणारा आहे आणि अत्यंत धक्कादायक आहे. जर याच्यावरती वेळीच तोडगा काढला नाही किंवा या सगळ्यांना वेळीच रोखलं नाही तर ते अतिशय गंभीर होऊन जाईल. या सगळ्यांमध्ये जर आपण पाहिलं तर आत्तापर्यंतच्या गेल्या 5 वर्षांच्या या गुन्हेगारी विश्वांमध्ये आपण जर पाहिलं तर या सगळ्यांमध्ये अल्पवयीन तरुणांचा या सगळ्या गुन्हेगारीमध्ये वापर केला जातोय किंवा यांचा सहभाग, यांचा समावेश या गुन्ह्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. गेल्या 5 वर्षांची आकडेवारी आपल्यासोबत आहे आणि याच विषयावरती आपण सध्या बोलणार आहोत की गुन्हेगारीचा हा नवा पॅटर्न म्हणजे अल्पवयीन तरुणांचा या गुन्ह्यांमध्ये सहभाग वाढतोय आणि त्याला कारणं नेमकी काय आहे, याच्यावरती नेमकं कोण जबाबदार आहे आणि ह्याला कशा पद्धतीने हाताळलं जाऊ शकतं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओमधून पाहूया. पुण्यातली गुन्हेगारी राज्यात चर्चेचा विषय ठरले. यामध्ये ड्रग्सची होणारी तस्करी असेल, गांजाची विक्री असेल किंवा टोळी युद्धातून होणारे हत्या असतील, या सगळ्या सत्रांमुळे पुणे अक्षरशः बदनाम झालेलं आहे. यामध्ये जर आपण पाहिलं तर आंदेकर टोळी आणि कोमकर टोळी यांच्या संघर्षामध्ये आत्तापर्यंत ज्या ज्या हत्या झालेल्या आहेत या सगळ्या टोळी युद्धांमध्ये अल्पवयीन तरुणांचा सहभाग आपल्याला पाहायला मिळतोय. एकूणच गेल्या काही घटनांमध्ये जर आपण नजर टाकली तर यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की 2 ऑक्टोबर 2023 रोजी या पुण्यातल्या गणेश पेठेत आंदेकर टोळीकडून कोमकर टोळीच्या निखिल आखाडेची जी आहे ती हत्या करण्यात आलेली होती आणि या हत्येमध्ये जवळपास 2 आरोपी जे आहेत ते 17 वर्षाचे होते.
1 सप्टेंबर 2024मध्ये जर पाहिलं तर माजी नगरसेवक असणारे वनराज आंदेकर यांची हत्या झालेली होती आणि या हत्यामध्ये जवळपास 21 आरोपी जे आहेत ते अटकेत होते. यातील एक आरोपी हा अल्पवयीन होता, तर बाकीचे इतर आरोपी हे 19 ते 21 वयोगटातील होते. म्हणजे हे किती भीषण आहे हे आपल्याला यातून पाहायला मिळतंय. यामध्ये 4 सप्टेंबर 2025ला गणेश विसर्जनाच्या पूर्वसंध्येला आयुष कोमकरची हत्या करण्यात आली होती आणि या आयुष कोमकरच्या हत्या प्रकरणामध्ये सुद्धा एक आरोपी हा अल्पवयीन होता. यानंतर 1 नोव्हेंबर 2025ची जर घटना पाहिली तर या घटनेमध्ये गणेश काळेची हत्या करण्यात आलेली होती. ही घटना समीर काळे जो वनराज आंदेकरच्या खून प्रकरणामध्ये मुख्य आरोपी होता, त्याचा भाऊ असणाऱ्या गणेश काळेची हत्या करण्यात आली आणि या हत्येमध्ये जर आपण पाहिलं तर याच्यामध्ये 2 मारेकरी जे होते ते देखील अल्पवयीन होते. आणि आता नुकतीच 4 दिवसांपूर्वीची जी काही घटना घडलेली आहे, पुणे शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या बाजीराव रस्त्यावरती एका अल्पवयीन तरुणावरती कोयत्याने धारदार शस्त्राने वार करून त्याचं आयुष्य संपवलं. यामध्ये ज्याचा बळी गेला तो सुद्धा अल्पवयीन होता आणि ज्यांनी जे मारेकरी होते त्यातले ते तिन्ही आरोपी अल्पवयीन आहेत. त्यामुळे याची गांभीर्यता आपण नक्कीच ओळखली पाहिजे. यामध्ये या सगळ्यांमध्ये जर आपण पाहिलं तर पुणे शहराचा जो ग्राफ आहे गुन्हेगारीचा, तो ग्राफ जो आलेख आहे तो चढताच राहिलेला आहे आणि त्यामुळे पुणे शहराची डोकेदुखी ही आणखी वाढल्याचं आपण पाहायला मिळतंय. मागील काही वर्षाची जर आकडेवारी आपण पाहिली तर वर्ष 2021मध्ये गुन्ह्यांची संख्या ही 336 होती, तर यामध्ये आरोपींची संख्या ही 519 होती. वर्ष 2022 रोजी गुन्ह्यांची संख्या 342 तर आरोपींची संख्या ही 544 अशी होती. 2023 मध्ये गुन्ह्यांची संख्या जी आहे ती 293 होती, यामध्ये आरोपींची संख्या 345 अशी होती. 2024 मध्ये गुन्ह्यांची संख्या ही 303 तर आरोपींची संख्या ही 514 अशी होती. या वर्षीचा जर विचार केला तर ऑक्टोबर महिन्यापर्यंतची माहिती आपल्याला सध्या मिळते, तर यामध्ये 149 गुन्हे जे आहेत ते झालेले आहेत आणि या सगळ्या प्रकरणात 232 आरोपी हे या सगळ्यामध्ये अटक त्यांना झालेली आहे. त्यामुळे या सर्वांमुळं पुणे शहरामध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न जो आहे तो निर्माण झालेला आहे. असं असताना देखील पुणे पोलीस याच्यावरती कठोर कारवाई करताना खरं तर दिसून येत नाही. ज्यावेळेस पुणे शहराला मागच्या 1.5 वर्षांपूर्वी नवनियुक्त जे अमितेश कुमार CP म्हणून आले, त्यांनी या सगळ्या गावगुंडांची, या गुन्हेगारी पार्श्वभूमी असणाऱ्या या सगळ्या टोळ्यांची एक ओळख परेड जी आहे ती पुणे पोलिसांच्या आयुक्तालयात काढलेली होती. यामध्ये पुणे शहरातले सगळ्याच टोळ्या या ठिकाणी उपस्थित होत्या. त्यांची ओळख परेड करून त्यांना तंबी दिलेली होती की यामध्ये इथून पुढे कुठल्याही पद्धतीचा गुन्हा जो आहे तो करायचा नाही, कुठलेही अवैध धंदे करायचे नाहीत. आणि विशेष बाब म्हणजे या सगळ्यांमध्ये जे तुमचे व्हिडिओ आहेत सोशल मीडियावरती तुम्ही जे व्हिडिओ टाकता त्यातून गुन्हेगारीचं उदात्तीकरण होतंय ते आधी थांबवा. त्याच्यामध्ये अल्पवयीन तरुण ते पाहून, त्या सगळ्या गोष्टी पाहून, या अशा गुन्हेगारीचं उदात्तीकरण होणाऱ्या व्हिडिओज पाहून, सोशल मीडियावरती येणारे हे सगळे व्हिडिओज पाहून ते खरं तर या सगळ्या प्रकरणामध्ये किंवा या अशा सगळ्या गुन्ह्यांमध्ये ते गुन्हेगारी किती चांगली आहे किंवा या सगळ्यांमध्ये किती इज्जत मिळते अशा सगळ्या अनुषंगाने विचार करायला लागतात आणि त्यांच्या मानसिकतेवरती त्याचा परिणाम होतोय. आणि हे सगळे अल्पवयीन तरुण मुलं जी आहेत ती या सगळ्यामध्ये भरडली जात आहेत आणि हे अत्यंत धक्कादायक प्रकार जो आहे तो पुण्यामध्ये सुरू आहे की या सगळ्या गुन्ह्यांमध्ये अल्पवयीन मुलांचा सहभाग वाढवायचा किंवा त्यांच्याकडनं अशा पद्धतीचे गुन्हे करून घ्यायचे किंवा त्यांचा या सगळ्या गुन्हेगारीचं उदात्तीकरण पाहून या सगळ्या क्षेत्रामध्ये येण्याचं त्यांची जी इच्छा होते आणि अशा पद्धतीचं कृत्य करून या सगळ्यांमध्ये नाहक बळी जातो, या सगळ्यांवरती गुन्हे दाखल होतात, त्यांचं आयुष्य अक्षरशः खराब होतं, त्यांच्या पाठीमागे असलेले त्यांचं कुटुंब या सगळ्यांमध्ये त्यांच्या कुटुंबावरती देखील विचित्र असे परिणाम जे आहेत ते व्हायला लागतात. त्यामुळे एकूणच या सगळ्या गुन्हेगारीतून, गुन्हेगारीच्या या सगळ्या विळख्यातून अल्पवयीन तरुणांनी कशा पद्धतीने लांब राहिलं पाहिजे आणि यासाठी पोलीस प्रशासन नेमकं कशा पद्धतीने पावलं उचलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे आणि पोलिसांसमोर हे मोठं आव्हान असणार आहे. पुण्यातली कायदा व सुव्यवस्था जी आहे ती अबाधित राखणे हे पुणे पोलिसांसमोरचं आव्हान असणार आहे. याशिवाय अल्पवयीन तरुणांचा याच्यातला सहभाग जो आहे तो कशा पद्धतीने कमी करता येईल, कमी करण्यापेक्षा तो कशा पद्धतीने नष्ट करता येईल यासाठी पुणे पोलीस कशा पद्धतीने प्रयत्न करतील हे पाहणं देखील आता तितकंच महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ पाहून काय वाटलंय आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.